आमदार सुनील अण्णा शेळके हे जागा मालक, कंपनी व तुमच्या सगळ्या कामगारांची जाहीर लेखी माफी मागून आमदारकीचा राजीनामा देणार का? नाही, मला काय माहिती नाही, ते त्यांना विचारायला. मी सांगितलं त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत. स्वतःची राजकीय पोळी वेगळी वेगळी कारणं देऊन त्यांनी भाजली नाही पाहिजे. माझी प्रशासनाला विनंती आहे की उद्योगधंद्यांच्या डोक्यावरती प्रशासनाचा हात असला पाहिजे, राजकीय नेत्यांचा नाही.
झाली होती. काही दिवसापूर्वी PMRDने कारवाई केली होती. ही नक्की कारवाई का करण्यात आली होती, काय तुमचं म्हणणं आहे?
एक मिनिट, ते हे दे ना मला, आपली नोट दे ना, ते मुद्दे व्यवस्थित मांडलेले आहेत.
वाचून नका.
वाचून बरं.
वाचायचं नाही.
शॉर्टकट.
मगाशी झालं बघ.
थोडक्यात की नक्की
ठीक.
मोबाईल
तुमचं, थांबा एक मिनिट.
नाही, तुम्हाला नक्की फक्त माझं म्हणणं तुम्हाला ऐकवलं.
तुमचं म्हणणं थोडक्यात मांडा आता. काय तुमची मागणी आहे, कशासाठी तुम्ही
माझी मागणी अशी आहे, आमदार सुनील अण्णा शेळके यांनी 9 तारखेला नागपूर येथे जी पत्रकार परिषद पत्रकारांच्या माध्यमातून जी माहिती माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब आणि महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला जी माहिती दिली, ही माहिती अतिशय खोट्या प्रमाणात उद्देश त्यांचा चुकीच्या उद्देशाने ती माहिती सगळी त्यांनी दिलेली आहे. तर ही चुकीची माहिती ही दिल्यामुळे आमदार सुनील अण्णा शेळके हे जागा मालक, कंपनी व तुमच्या सगळ्या कामगारांची जाहीर लेखी माफी मागून आमदारकीचा राजीनामा देणार का, हे माझं आमदार सुनील अण्णा शेळके यांना विचारणं आहे.
तुमच्या नागपूरमध्ये त्यांनी जी प्रेस घेतली त्यामध्ये त्यांच्याकडून असं सांगितलं की वनीकरणाच्या जागेत काहीतरी या कंपनीचं अनधिकृत बांधकाम आलं, ते PMRD कडून पाडण्यात येईल.
नाही, वनीकरणाच्या जागेत बांधकाम नाही. तुम्हाला एनए आणि त्या सगळ्याची आता मी मॅप्स आणि सँक्शन प्लॅनच दाखवलेले आहेत. येस, त्याच्यामध्ये काही बदल झालेले आहेत, त्याची मी टेक्निकल कारणं सुद्धा सांगितली की हे बदल जनरली इंडस्ट्रीमध्ये होत असतात आणि त्याची कारणे दिली आणि त्याला काय प्रोसेस असते ही खूप रेग्युलर आणि नॉर्मल प्रोसेस आहे, तर ती तुम्हाला मी सगळ्यांना सांगितली की काय ते.
यामागे काय आर्थिक फायदा आहे का, असं काय वाटतंय?
नाही, मला काय माहिती नाही, ते त्यांना विचारायला. मी सांगितलं त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत, मला जेवढी माहिती ते.
आमदारांवरती आपण अनेक आरोप केलेत आपण, नक्की काय कारण?
आमदार नक्की का करतायत, कशासाठी,
नाही, मी अनेक नाही केले, मी 2-3 आरोप केलेत की इंडस्ट्री कशा पद्धतीने ते बघतायत इंडस्ट्रीकडं, त्यांनी इंडस्ट्रीकडे बघायचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. मावळामध्ये जी जी लोक डेव्हलपमेंट आणत आहेत त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. स्वतःची राजकीय पोळी वेगळी वेगळी कारणं देऊन त्यांनी भाजली नाही पाहिजेत.
कशासाठी हे आमदार नक्की करतायत, नक्की त्यांचं इंटेन्शन काय?
ते त्यांना विचारायला लागेल, त्यांना इंटेन्शन त्यांना विचारायला लागेल.
तुमच्या माहितीनुसार काय थोडं इंटेन्शन त्यांचं असेल की बाबा तर त्रास का देते?
नाही सांगता येत त्यांचं इंटेन्शन, मी नाही बघत बसत कधीच. मी आजपर्यंत त्यांचं इंटेन्शन काय कधीच बघितलं नाही.
काय निवडणूक कसं काय राजकीय काय?
राजकीय वय तुमचं, व्यावसायिक वय काय नक्की
नाही, मला नाही सांगता येत त्यांच्या डोक्यात काय राग त्यांना माहिती आहे.
सर, तुम्ही म्हणलात की
हसमुख असतात ते नेहमी, त्यामुळे राग काय मला माहित नाही त्यांच्या शरीरात काय.
सध्या आपण बघता महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी प्रमाण वाढलेला आहे, त्यातच तुम्ही म्हणताय की अनेक तरुणांना जे आहे ते बेरोजगार करण्याचं काम आमदार करतायत.
मगाशी
तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांच्या ह्या वर्तणुकीने होत आहे असं माझं म्हणणं आहे.
मुख्यमंत्र्यांनी गेल्या महिन्यामध्ये मीडियाला स्टेटमेंट दिली होती की महाराष्ट्रातले 4 आमदार हे उद्योगांना अडथळा येईल, उद्योगांना त्रास होईल अशा गोष्टी देतात, ते त्यांच्या कानावर गेलेल्या का? त्यानुसार त्यांनी माध्यमांना सांगताना त्या चारही आमदारांची नावं सांगितली, त्यात मावळच्या पण आमदारांचं नाव होतं आणि विशेष करून मावळ, कर्जत, उरण ह्या इंडस्ट्रियल बेल्टमधलं मावळचा जर इतिहास पाहिला तर अनेक कंपन्या गेल्या 40 वर्षामध्ये अनेक प्रकल्प मावळातले गेलेले आहेत.
हो, बरोबर.
राजकारणाचा पण काही राजकारण्यांच्या शिरकावामुळे त्याला पायबंद घातला नाही.
हो.
आता तुम्ही हे जर प्रकरण राजकीय वळणावर जात आहे तर मग याला तुम्ही आता टॅकल कसं करणार?
मला एकच मुख्यमंत्री साहेबांना आम्ही आता सेशन झाल्यावरती आम्ही त्यांची वेळ घेतोय, विनंती करतोय त्यांना भेटण्याची, त्यांची वेळ घेऊन आम्ही भेटणार आहे. जे सविस्तर आहे माहिती आहे हे सगळं सांगणार, कारण की त्यांच्या बाईटमध्ये त्या पत्राच्या माध्यमातून त्यांनी जी माहिती दिली त्यात ऐकलं की ते मुख्यमंत्री साहेबांना भेटले, त्यांनी माहिती सांगितली. तर आम्ही साहेबांची वेळ घेऊन आमचं म्हणणं मांडणार आहोत त्यांच्याकडे. आणि राहिला उद्योगधंदे ज्या पद्धतीने डिस्टर्ब होत आहेत हे कुठंतरी बदललं पाहिजे. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे की उद्योगधंद्यांच्या डोक्यावरती प्रशासनाचा हात असला पाहिजे, राजकीय नेत्यांचा नाही.
जर अशा हस्तक्षेप झाले,
राजकीय नेत्यांचा जर हात उद्योगधंद्यांच्या डोक्यावरती गेला तर सगळं सोशल इकॉनॉमिक जे आहे हे सगळं डिस्टर्ब होणार त्याने.
जी परदेशातल्या गुंतवणुकी येतात भारतात त्यावेळी फक्त काही पाणी, हवा, कामगार, जमीन एवढं पाहिलं जातं, परंतु तिथली राजकीय परिस्थिती, राजकीय अशांतता, शांतता या सगळ्या गोष्टींचा विचार आंतरराष्ट्रीय स्तरावर केला जातो.
तो खूप खूप बघितली जाते. त्याच्यामुळेच आम्ही त्यांना अंदाजे मला एक्झॅक्ट आत्ता आकडा आठवत नाहीये, मी तुम्ही मागितलं मी बीजीच्या फोटोसहित तुम्हाला देईल. 53 कोटीच्या आम्ही बँक गॅरंटी त्यांना इथं दिलेल्या होत्या की ह्या कंपन्या तुम्ही या साईडला या, इथं टाका, इथं रोजगार हे करा.
पण अशा परिस्थिती
त्या भागामध्ये आज हजार पोती धान्यसुद्धा उगवत नव्हतं. तिथूनचे स्थानिक भूमिपुत्र नेते, सरपंच मॅडम आहेत, ते सगळे उपस्थित आहेत. हजार पोती धान्यसुद्धा त्या भागामध्ये उगवत नसेल, तिथं रोजगार आणले ही आमची चूक झाली का, या याच्यावरती आम्ही आलेलो आहे.
परंतु आता तळेगाव MIDCची अशांतता, राजकीय त्याला हे जे आता स्वरूप येत चाललेलं आहे याचा आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार किंवा त्या क्षेत्रावर काय गंभीर परिणाम होईल असं?
त्याचा परिणाम नक्कीच होत चाललेला आहे. आणि हा याचा नाही, ह्याच्या आधीपासून पण खूप त्रास झालाय. तुम्ही काही मागची जी आंदोलनं आहे ती बघितली, आपण स्थानिक आहात काका, तुम्हाला माहिती आहे की ग्राउंड लेवलला काय अडचणी झाल्या आणि अडचणी ह्या किती समोर आल्या हे तुम्हाला माहिती आहे. 100 अडचणी झाल्या असतील तर त्यातली एखादी अडचण समोर आलेली आहे फक्त, बाकीच्या 99 अडचणी समोर आल्या नाही, कारण की लोकांनाही तिथं जगायचंय. आज एखादा माणूस कंपनीचं एखादं गारण मांडायला पुढं आला, कंपनीचं गारण नीट होतं, नंतर तो माणूस टार्गेट केला जातो.
त्याच्यामुळं किती अडचणी समोर येतात हाही मोठा प्रश्न आहे या सगळ्या याच्यामध्ये.
गोखनिजाच्या बाबतीत तुम्ही सांगितलं की अनधिकृत गोखनिज करण्यात आलं.
थोडं मोठे मोठं.
गोखनिजच्या बाबतीत आपण जर बघितलं तर तुम्ही म्हणजे अनधिकृत गोखनिज चोरले गेले तर साधारणतः किती?
नाही, मी चोरलं गेलं म्हणलं नाही. अनधिकृत गौण खनिज जे तिथं उत्खनन झालंय त्याचं नियमितीकरणासाठी जे काही आवश्यक असेल ते करून घ्यावं. तिथं जी कोणती कंपनी येत असेल त्या कंपनीला आड लावू नये, त्या कंपनी येण्यापासून थांबू नये. त्याचा इम्पॅक्ट जर प्रशासनाने त्या जागेवरती काही कार्यवाही केली तर येणाऱ्या त्या कंपनीवरती त्याचा इम्पॅक्ट होईल. कंपनीच्या आड आम्ही बिलकुल म्हणत नाही की झालेल्या चुकीच्या गोष्टी तुम्ही नियमीकृत करा किंवा त्या ॲक्सेप्ट करा. त्याला रीतसर परवानग्या कशा देता येतील, काय करता येतील, ह्या तुम्ही त्यांना आमदारांचे जे नातेवाईक आहेत, दाभाडे परिवारांची ती जागा होती, त्यांना त्यांनी सांगावं या सगळ्या याच्यामध्ये.
बापूंना एक प्रश्न. बापू, तुम्ही तिथले स्थानिक आहात, या संपूर्ण राजकारणामधून हे संपूर्ण केलं जाते का काय?
ते राहतात तिथे.
तिथं त्या ठिकाणी आमची आंबळे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये ह्या सगळ्या नवीन कंपन्या आलेल्या आहेत आणि ग्रामपंचायत म्हणून किंवा स्थानिक भूमिपुत्र म्हणून, स्थानिक नागरिक म्हणून आम्ही सर्व कंपन्या त्या ठिकाणी स्वागत केले आणि करत असताना निश्चित प्रकारे ह्या कंपन्या आल्यामुळे अनेक तरुणांना तिथं रोजगार मिळणार आहे. आणि ह्या खरं तर एक वर्षभराच्या कालखंडामध्ये ह्या सगळ्या कंपन्या उभ्या राहत असताना ठीक आहे की रणजित शेट्टी सांगितल्याप्रमाणे काही थोड्याफार बाबा बांधकामाच्या त्रुटी असतील, परंतु ज्या काय प्रशासकीय सगळ्या मान्यता आहेत त्या ठिकाणी त्या सर्व कंपन्यांनी घेतलेल्या आहेत. आणि घेतल्यानंतर देखील आता काय हा उद्योग खऱ्या अर्थाने कंपन्याला अडवायचं, कंपन्याची कामं पाडायची, हा घाट का घातला जातोय याचे मूळ कारण आम्हाला खऱ्या अर्थाने शोधावं लागेल. आणि मी भारतीय जनता पक्षाचा माझ्या वडिलांपासून, जनसंघापासून आम्ही आमचं घराणं काम करतंय. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, या देशाचे कणखर नेतृत्व प्रधानमंत्री मोदी साहेब असतील, की ह्या देशामध्ये अनेक इतर देशातले उद्योगधंदे आले पाहिजे, रोजगार निर्मिती झाली पाहिजे आणि हा देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, हे यांचं स्वप्न असताना अशा प्रकारचा जर उद्योग इथं या बाहेरच्या कंपन्या येणाऱ्या उद्योग व्यवसायामध्ये अडथळा आणून जर खऱ्या अर्थाने त्यांचं पाडण्याचं काम, त्याला त्रास देण्याचं काम होत असेल तर हे दुर्दैव आहे. त्याचा मी जाहीर ग्रामस्थ म्हणून निषेध करतो. आणि खऱ्या अर्थाने आम्ही ह्या संपूर्ण कंपन्यांच्या बरोबर त्या ठिकाणी आमची संपूर्ण ग्रामपंचायत असेल, सगळे नागरिक असेल, आम्ही ठामपणे त्यांच्या बरोबर आहोत. कुठल्या प्रकारचं कंपनीला कुठल्याही विटालाही हा मी त्या ठिकाणी हात लावून देणार नाही. राहिला प्रश्न प्रशासनाचा, PMRDचा, PMRDने सुद्धा त्या ठिकाणी चौकशी करावी आणि जे अनियमित काम जे जादा झाले ते नियमित करण्याचे सुद्धा.